पोलीस स्टेशनचा विषय आहे. आमचे ते नवीन पोलीस स्टेशनला मान्यता नाही.
Okay okay.
Nashik पश्चिम मधील अंबड पोलीस स्टेशनच्या विभाजनाची मागणी अनेक दिवसापासून आमची शासनाकडे होती आणि काल MIDC police Thane म्हणून स्वतंत्र पोलीस ठाण्याची निर्मितीचा काल GR देण्यात आला आणि मान्यता देण्यात आली. त्याबद्दल मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार मानते आहे. कारण आमच्या इथे या सातपूर असेल, अंबड असेल आणि चुंचाळे असेल अशा MIDC आहेत आणि मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढत असताना गुन्हेगारीचं प्रमाण तिथे वाढत होतं. परंतु नक्कीच या स्वतंत्र पोलीस ठाण्यामुळे गुन्हेगारीला आळा बसणार आहे आणि नागरिकांची देखील मागणी होती की चुंचाळे आणि या परिसरात वस्ती वाढत असताना स्वतंत्र पोलीस ठाणे असलं पाहिजे. त्यामुळे मी मुख्य सचिवालय, त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या मागणीला यश दिलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. आता स्वतंत्र MIDC police station हे अस्तित्वात आलेलं आहे. धन्यवाद.